गंगापूर शहर जिल्ह्यातील बामनवास परिसरातील रामनगर धोसी या गावात कच्च्या बोरवेलमध्ये पडलेल्या महिलेचा मृतदेह अखेर सात दिवसांनंतर एस डी आर एफच्या टीमने बाहेर काढला आहे. यानंतर गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेले बचाव कार्य आता संपले आहे. बचाव कार्य अंतिम टप्प्यात अत्यंत गुंतागुंतीचे बनले होते. त्यामुळे बचाव कार्य पथकाला मोठ्या अडचणींना सामना करावा लागला होता. बोरवेलमध्ये महिलेचा मृतदेह नव्वद फूट खोल अडकला होता. प्रशासनाने महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवला असून तेथे शवविच्छेदन करण्यात येणार आहे. अहवालानुसार कच्च्या बोरवेल जवळ खोदलेल्या शंभर फूट खोल समांतर खड्ड्यातून महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात बचाव पथकाला यश आले. मात्र खोदकाम सुरू असताना प्रथम खड्डे पाण्याने भरल्याने बचाव पथकाला बोरवेलपर्यंत पोहोचणे कठीण झाले होते. विशेष म्हणजे बोरवेलमधून महिलेला बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू टीमने मशीनच्या साहाय्याने शंभर फूट खोदले. मात्र खोदलेल्या खड्ड्यात पाण्याचा जोरदार प्रवाह असल्याने बचाव कार्य कठीण झाले. खड्डे पाण्याने भरल्यामुळे बचाव पथकासाठी बोरवेलपर्यंत बोगदा करणे मोठे आव्हान बनले होते. परंतु बचाव पथकाने अथक परिश्रम सुरूच ठेवल्याने महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आला.